आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सरकारनं धनगर समाजातील मुला मुलींसाठी एक योजना आणली यशवंतराजे होळकर मात्र या योजनेचे बीड जिल्ह्यामध्ये तीन तेरा वाजताना पाहायला मिळत आहेत आणि चक्क आता लहान बालकांकडून कपडे धुवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या शिरूर तालुक्यातील बाल नंदन म्हणजे की शिंगरवाडी फाट्यावरती हे हॉस्टेल आहे हे संपूर्ण प्रकरण आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं लहान लहान चिमुकल्यांकडनं कपडे धुवून घेतले जातात जेणेकरून शासनानं ही योजना आणली योजनेमधले काही नियम असतील निकष असतील हे संपूर्ण पायदुळे तोडण्याचं काम इथल्या वस्तीकरांमधनं होताना पाहायला मिळतोय चक्क मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो त्यावेळेस जवळपास आठ ते नऊ लहान बालक मुली या ठिकाणी आपले स्वतःचे कपडे धुताना पाहायला मिळतात एकंदरीत पाहायला गेलं तर योजनेमध्ये काय नियम आहेत काय निकष सर्वांना माहीत आहे मात्र चुकीचा प्रकार या ठिकाण चालू आहे हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बीडच्या शिंगरवाडी तालुका तालुक्या शिरूर तालुक्यातलं हे बाड्रीवरचं गाव आहे आणि याच गुरुकुलमध्ये या वस्तीग्रहामध्ये हा संपूर्ण प्रकरण चालू आहे जेणेकरून धनगर समाजातील मुलं शिकले पाहिजेत मोठे झाले पाहिजेत त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत हा राज्य सरकारचा हेतू आहे मात्र त्याच्या आडून दोन पाच रुपये कमवण्याचे काम इथले जे राज्यकर्ते करताना पाहायला मिळतात लागेबंदी असले करताना पाहायला मिळतात आणि संपूर्ण प्रकार जे आहे ते बाल वन मधला आहे माझ्या समोर आपण बघू शकतो कॅमेऱ्यामध्ये लहान लहान मुलं चिमुकले मुलं कशा पद्धतीनं कपडे धुताना पाहायला मिळतात आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते बीड मधले चालू आहे शिंगरवाडी फाट्यामधले चालू आहे नक्कीच या ठिकाण आणखी पुढे का काय येते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र संपूर्ण प्रकार जे आहे ते बीड मधल्या शिंगरवाडी फाट्यावरला बाल नंदन आहे नक्कीच काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका